नमस्कार, मी कमलेश देवरे. राजमुद्राच्या या ग्राउंड रिपोर्टमध्ये आपलं स्वागत आहे. गणेश उत्सव काही अवधी आता गणेश उत्सवाला बाकी आहे आणि जळगाव शहरातील संपूर्ण ढोल पथक या ठिकाणी आपल्या ढोल पथकाची जादू आजमावण्यासाठी या ठिकाणी गणेश उत्सवाची जय्यत तयारी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघू शकतात की ज्या पद्धतीनं या ठिकाणी ढोल पथकाची तयारी सध्या सुरू आहे. रियाज ज्या पद्धतीनं आपण म्हणतो प्रॅक्टिस या ठिकाणी संपूर्ण ढोल पथक या ठिकाणी करताना आपल्याला बघायला मिळत आहे. अनेक महाविद्यालयीन तरुण तरुणी या ठिकाणी या ढोल पथकामध्ये सहभागी झाले आहे. जळगाव शहरातल्या खानदेश सेंट्रल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी ढोल पथकांची प्रॅक्टिस सुरू आहे आणि ज्या पद्धतीनं आपण बघतो या ठिकाणी महाविद्यालयीन तरुणांचा ओढा ढोल पथकामध्ये आपल्याला सर्वाधिक या ठिकाणी बघायला मिळतोय. ढोल पथकाचं मोठं आकर्षण या ठिकाणी आपल्याला तरुणाईमध्ये बघायला मिळतंय आणि सांस्कृतिक चळवळ आपण ज्या पद्धतीनं म्हणतो की जळगाव हे एक सांस्कृतिक केंद्र आहे आणि सांस्कृतिक चळवळ रुजवण्यासाठी अनेकांनी या ठिकाणी आपली प्रतिष्ठा या ठिकाणी पणाला लावल्याचं आपल्याला बघायला मिळालं. नाट्य चळवळ असेल, संगीतातले अनेक विविध प्रकार असतील, अशा पद्धतीनं अनेक कलावंतांनी जळगावची रंगभूमी गाजवलेली आहे आणि आता त्याच पद्धतीनं जळगावचे युवक देखील आगामी गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, त्या पद्धतीनंच या ठिकाणी सांस्कृतिक चळवळ तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न करताना आपल्याला बघायला मिळत आहे. पेशवा ढोल पथकाचे जे आहेत मेडिएटर ते आपल्यासोबत आहेत. नेमकं कशा पद्धतीनं ढोल पथकाचं नियोजन आयोजन करण्यात येत आहे, कशा पद्धतीनं प्रॅक्टिस केल्या जात आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, सध्या कशा पद्धतीची तयारी सुरू आहे? किती ढोल पथक या ढोल पथकात किती तरुण मुली असतील, मुलं असतील या ठिकाणी सहभागी झाले आहेत? कशा पद्धतीची सुरुवात कशी झाली ढोल पथकाची?
ढोलपथकाची सुरुवात ही अशी झाली की काहीतरी आपल्याला आपल्या मराठी संस्कृतीला पुढे जपण्यासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे उपाययोजना, त्यासाठी आम्ही हे ढोलपथकाची सुरुवात केली आहे. आणि आता सध्या आम्ही 5 ते 10 मुलांपासून सुरुवात केली होती पथकाची, पण हळूहळू करत करत आता आमच्या इथे 40 मुली आणि 120 मुलांची संख्या आहे कमीत कमी, आणि 60 ढोल, 20 ताशे, झांज वगैरे, तोल, असं सगळं मिळून आमचा 150 ते 200 जणांचा ग्रुप यावेळी रेडी आहे आणि अजूनही मुलांची संख्या वाढत चालली आहे पथकामध्ये. तर आता बघूया पुढे कसं पुढे.
तरुणांचा ओढा मोठ्या प्रमाणात ढोल पथकांकडे वाढतो आहे आणि यासोबतच म्हणजे मी बघतो या ठिकाणी अनेक जण प्रॅक्टिससाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. किती तरुण मुलं आहेत आणि मुली आहेत आणि अजून किती लोक या ढोल पथकामध्ये येण्याची शक्यता आहे?
आतापर्यंत 150 जणांचा आमचा पूर्ण ग्रुप आहे, पण तरी अजून 50 ते 100 ॲडमिशन या ठिकाणी वाढतील असा आमचा अंदाज आहे.
सध्या ढोल पथकचा मेंटेनन्स करताना अनेक खर्च या ठिकाणी येतो. कशा पद्धतीनं खर्च या ठिकाणी काढला जातो, कशा पद्धतीचा खर्चाचं नियोजन केलं जातं? कारण ही सगळी महाविद्यालयीन तरुणी आहे, तरुण तरुणी आहेत. कशा पद्धतीचं नियोजन असतं खर्चाचं?
ढोल पथकामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा मुलांकडून चार्ज घेत नाही, कोणती फीज घेत नाही. जे आम्ही शाई वगैरे वाजवतो दुसरीकडे, ते जे पैसे येतात आपल्याकडे, त्या पैशामधून हा सगळा खर्च भागवला जातो.
एक ढोलाचं पान आपण जर बघितलं 700-800 रुपयाला असतं आणि रोजचे कमी कमी 4 ते 5 पण म्हणजे आमचा रोजचा 3000च्या वर खर्च असतो पथकाला. हा सगळा 1-1.5 लाखाचा खर्च आम्ही सगळे जे आम्ही वाजवतो त्या सगळ्या पैशामधून हा मॅनेज केला जातो.
गणेश मंडळांकडून बऱ्याच वेळा शाई दिली जाते, त्याच्यातून बऱ्याच प्रमाणात आपल्याला पैसा उभा राहतो.
हो, आम्ही ते गणेश मंडळाच्या शाहीमधूनच आमचा मेन उद्देश असतो की त्या शाहीच्या पैशामधून हा सगळा पैसा उभा राहिलेला असतो आणि त्याच पैशामधून सगळं पथक आम्ही तयार केलेलं आहे.
एकंदरीत आपण बघतोय दादा की जळगाव शहरात मोठ्या प्रमाणात आता ढोल पथक, पुणेरी ढोल पथक असेल, नाशिक ढोल पथक असेल, या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आता बिग बाजारच्या या खानदेश सेंट्रलच्या भागात अनेक ढोल पथक या ठिकाणी बघायला मिळतात. मोठी स्पर्धा आहे, कशा पद्धतीनं या आव्हानाला सामोरे जात आहेत?
सर्वांनी श्याम मराठे नाव आहे माझं. मी पेशवा ढोल पथकाचा प्रमुख आहे. सुरुवात आम्ही 10 मुलापासून केली होती, आता 150 ते 200 मुलं आहेत. रोज प्रॅक्टिस करतो, एक महिन्यापासून कंटिन्यू प्रॅक्टिस चालू आहे. बाप्पा अवघ्या 30 दिवसावर आलेले आहेत. आता जोरात तयारी आमची चालू आहे आणि आम्ही सामोरं जाऊ. रोज प्रॅक्टिस घेऊन मुलांचे 3-3 तास घेऊन आम्ही प्रॅक्टिस घेतो रोज.
सध्या ढोल पथकांची शाईची मागणी आणि असेल, कोणत्या कोणत्या कार्यक्रमात वाजवलं जातं?
नाही, ॲक्च्युली आमचं सर्व शाळा बुक आहेत. दहीहंडी असेल, शिवजयंती असेल, गणपती उत्सव येतो आहे, बैसाचा आगमन दिवस, विसर्जना दिवस सर्व ऑलरेडी बुक आहे आम्ही.
अच्छा. या जे युवक आता सध्या येत आहे, एक सांस्कृतिक चळवळीचं केंद्र जळगाव शहर मानलं जातं. तरुण अनेक ठिकाणी व्यसनाधीन होत आहेत. तुम्ही कसं आव्हान करणार आहेत ढोल पथकमध्ये सहभागी होण्यासाठी, सांस्कृतिक चळवळ रुजवण्यासाठी?
नाही, सर्वात आधी शिस्ताचं खूप पालन केलं जातं इथं. प्रत्येक मुलं येणारा त्याचं प्रॉपर आम्ही सर्व बघतो, जेणेकरून ते पोळी वगैरे जे पण असेल व्यसन तुम्ही म्हणताय तसं पूर्ण व्यायाम होतो डोला, तर सर्व म्हणजे आम्ही प्रॉपर बघतो सर्व काही जे काय असेल. मुलांचं व्यसन लागलं नाही पाहिजे, शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आम्ही पुढं चालवतो.
व्यायाम पण होतो ढोल वाजवताना.
हो, 100%. आधी व्यायामच केला जातो, मग नंतर ढोल वाजवला जातो. रोज कंटिन्यू ते आमचं ते आहेच रोजचं.
अनेक युवक आपल्यासोबत आहेत, त्यासोबत तरुणी देखील मोठ्या प्रमाणात या ढोल पथकामध्ये सहभागी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तू किती वर्षापासून ढोल वाजवते, किती दिवसापासून प्रॅक्टिस करते?
एक महिन्यापासून करते मी. हे माझं पहिलंच वर्ष आहे आणि मला खूप असा आतुरता आहे की मी केव्हा गणपतीच्या याच्यात वाजवणार आणि केव्हा बाप्पाचं आगमन होणार.
किती दिवस लागतात साधारण, किती प्रॅक्टिस करावी लागते, किती दिवस यासाठी तयारीसाठी द्यावे लागतात?
एकदा हे टिपरू आणि ढोल बांधला की त्याच्यानंतर आपोआप आपले हात आणि पाय आपोआप चालतात.
नाही, तयारी किती दिवस करतात, प्रॅक्टिसला किती वेळ जातो,
एक महिन्यात तरी आपला चांगला हात बसून जातो.
किती वेळ जातो दिवसभरात प्रॅक्टिससाठी? आता संध्याकाळी तुम्ही प्रॅक्टिस करताय 2 तास डेली?
2 तास. हो.
घरच्यांची परवानगी आहे?
हो, माझी मम्मी सुद्धा येते माझ्यासोबत.
अच्छा.
आमच्या परिवारातील माझी मम्मी, मी आणि माझा लहान भाऊ असे आम्ही तिघं जण येतो.
किती मुली आहे ढोल पथकात सध्या?
सध्या तरी 30-35.
एक आता आपण बघतोय की अनेक तरुण मुलं आहेत या ठिकाणी. मुलींना एक मोठं आव्हान असतं तरुणांमध्ये काम करण्याचं, त्यातल्या त्यात रस्त्यावर ढोल वाजवायचा आहे. कशा पद्धतीने या आव्हानाला सामोरे जातात, कशा पद्धतीचं नियोजन असतं?
त्या बाबतीत म्हणजे आता मुलींना सगळंच फ्रीडम आहे, त्याच्यासाठी आपण असं काही नाही आहे की हे मुली वाजवतील का मुलं वाजवतील, म्हणजे कोणीच बोलण्याचंच हे नाही आहे. आता मुली कुठेही त्यांचा पुढाकार असतो, म्हणून त्याच्या घाबरण्याचा काहीच प्रश्न येत नाही.
एक चांगली डेअरिंग आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते की तरुणी महाविद्यालयीन तरुणी ढोल पथकात सहभागी होतात आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहभागी झाल्यानंतर आपलं या ठिकाणी ढोल पथकामध्ये आपलं चांगल्या ताकदीचं प्रदर्शन या ठिकाणी करतात. अनेक युवक आपल्यासोबत आहेत, ते देखील या ठिकाणी ढोल पथकात सहभागी झालेले आहेत. मित्रा, किती दिवसापासून प्रॅक्टिस करतोय?
तर मी 1.5 वर्ष, 1.5 महिना झाले प्रॅक्टिस करतो आहे. तर एकदम आवड एकदम निर्माण झाली. माझे मित्र बोलले की हे पथकात बघून पाय बरं. मग मी आलो पथकात, ते बोलले ठीक आहे. म्हणतो मी बोलला, म्हणतो मी वाजवतो बुवा. तर मी ढोल बांधला, ढोल मग एकदम आवड आली, आपण आता वाजवू, आपण सगळं काम सोडलं मी ना. तेव्हा म्हणतो वाजव नाही तर आता वाजवूच.
एकंदरीत या ठिकाणी अनेक युवकांचं एकदम आकर्षणाचं केंद्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. जळगावात ढोल पथकाच्या निमित्तानं मोठी सांस्कृतिक चळवळ पेशवा ढोल पथक या ठिकाणी राबवताना दिसतंय. जळगाव शहरातल्या खानदेश सेंट्रलमध्ये या संपूर्ण परिसरामध्ये विविध ढोल पथकाचं संपूर्ण आयोजन आणि नियोजन केलं जातं आणि श्री गणेशाचं ज्या पद्धतीनं आगमन होणार आहे, अगदी त्याची आतुरता श्री गणेशाची या सर्व ढोल पथकाला लागलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही संपूर्ण तयारी या ठिकाणी सुरू आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.